दुसरी पण संपत आले. आणि इकडं बघा कोण कोण आलं राधाला भेटाय आले की हसायला लागले राधा. ह्या तर असे कमेंट होते, तुला लाज कशी वाटत नाही, पोरगी आजारी व्हिडिओ काढते. अगं बाई म्हणा, मी माझं सगळं कामधंदा आवरून माझ्या पोटाला न खाता तिचं आवरून त्या लेकराचं बघून औषध पाणी चारून तिला बरं वाटल्याच्या पुढं मी व्हिडिओ काढते. असं बिनलाजाने तिचं दुखतंय आणि ती रडते, मी असं व्हिडिओ काढत नाही आहे बघा. घरचं आवरते, माझ्या जीवाचं रांग करून धावपळ करते, मग तिथनं पुढं तिला बरं वाटलं, सगळं नीटनाटकं झालं, व्हिडिओ काढते, मग तुम्हाला दाखवते. असं नाही की सगळं कामधंदा ठेवत आणि नुसतं कॅमेरा धरून अशी तिच्या पुढं बसते म्हणून. ह्यांनी आम्हाला बघा नुसतं हॉस्पिटलला सोडायचं आणि घरी निघून यायचं त्यांचं काम बघायला. तर सगळं मी मेडिकल पण मीच आणायचे, गोळ्या हे सगळं तिचं बघायचे, तिला बाथरूमला सगळं मीच करत होते. तर ते मगाशी बारकी सलाईन लावलेले संपले, लय रडले. इंजेक्शन सोडलं होतं तो का ते छोटी बाटली पोटाचं इंजेक्शन सोडलं होतं, लय रडले मोठ्या मोठ्या, संपूस तर रडत होते.
घाल्यानं तुमची आता काय पैसे द्या. माझ्या वाटणीचं असतंय ते, माझ्या वाटणीचं असतं. थांब पलीकडे थांब थांब पलीकडे.
मग आता हे लावले, म्हणायची मम्मी सलाईनच नको लावाय, म्हणलं ह्यात नाही इंजेक्शन.
हा थांब पलीकडे आले, इकडे दे ती पोरे, इकडे दे तिला.
तर आता पूजाने इथं राणीने आणलाय कलिंगडचा ज्यूस. तर मग असे तीन वाजता बघा मी परत तिथनं एवढ्या लांब दवाखान्यात गेले, कारण की गोळ्या राहिल्या होत्या आणि त्यात फक्त सकाळ संध्याकाळच्या गोळ्या होत्या. ह्यांनी आल्या लागलं खवळ्या, गोळ्या ठेवल्या गोळ्या ठेवल्या, दुपारच्या गोळ्या होत्या. म्हणलं नाही अहो, त्या सिस्टरने मला हातात दिलतं ना कुठल्या टायमाच्या होत्या ते खायला काढून देत होत्या. मग येताना त्यांनी सांगितलंच असतं, कारण जायचं होतं म्हणून सगळं तिथं ठेवलं. त्या म्हणल्या राहून द्या तिथंच, घरी नका नेऊ. मग ठेवला, मला ह्यांनी लागलं कालवा करायला, मग मी गेले चलत, ह्यांनी येणार म्हणून चलत गेले लेकराच्या काळजीपोटी. तर बघितलं तर फक्त सकाळ संध्याकाळच्या गोळ्या तिथं आहेत बघा, मी ठेवल्यात कपाटात. मग येऊन परत फरशी पुसली, हॉल काय पुसला नाही, किचन पुसलं, रूम पुसली, चिकट झालं. नाही तर भांडी होती थोडी, ती मोकळी केली, राहिलेली भांडी घासली, किचन वाटा साफ केला. आणि आता म्हणलं भाजी नीट करा. सकाळी वेणी न घालताच मी गेलते, तशीच बघा केस क्लिप अडकून गेलते. आता तेल लावून वेणी घातली, गुत्ताही काढलं, वेणी घालायची राहिली. राधूची वेणी घातली मागाशी फरशी पुसताना. राधू म्हणली मम्मी मला लय उलट्या आल्याने होते, तर तिला परत येडाने होते, जवळजवळ अर्धा तास झालं राहून राहून होते, तिची उलटी पण झाली. तर म्हणलं ह्यांना फोन करा, आता पाच वाजल्यात, साडेचार वाजल्यापासून तिला होतंय बघा येडावानी. आल्या आल्या जरा खेळली, म्हणजे बसली, हसली, मोबाईल बघत ताईंना बोलली, सुटीला बोलली, पण परत तसं व्हायला लागलंय. तिची वरण भात खाल्लेली उलटी झाली. सकाळी जेवण पण नव्हतं केलं, जेवली कधी एक वाजता, थोडंसं अर्धी प्लेट वरण भात खाल्ला, ते पण थोडाच होता, छोटीशी प्लेट, बाकीचं तसंच ठेवलं. तर म्हणलं आता ह्यांना फोन करा, तिची वेणी घातली, आवरले. तर सहा वाजता बोलवलंय, पाच वाजल्या, तर झालंय सगळं आवरून. म्हणलं भाजी नीट करा, पण हे भरपूरच येडाने करायला लागले, पोट दुखतंय म्हणते आणि उलटे आल्याने होतंय म्हणते आणखीन. तर म्हणलं आता ह्यांना फोन करून जावंच म्हणलं, बघू डॉक्टरला विचारावं, नाही तर ह्यांनी सांगते फोन करून डॉक्टरला, बघते काय म्हणतात ह्यांनी, कारण जास्त घरी व्हायला नको ना त्याच्यामुळं. तसं ते डॉक्टर म्हणलं तुमच्या मनाने बघा, थांबायचं का घरी जायचं. ह्यांनी पण बाहेर गेला ते एक तास झालं आणि आम्ही आलो इकडं, आत्या आल्या दवाखान्यात. असं झालं तरी मी गोळ्या आणायला गेलते तेव्हा ते मुलगा म्हणला होता तुमचं घरचं कोणतरी आलं होतं, तर ह्यांना मी सांगा म्हणलं होतं, तर ह्यांनी आत्यांना सांगितलंच नाही. आत्या मला म्हणलं होतं मी येते आणि डायरेक्ट तिकडंच तिकडनंच सलाईन संपलं घरी आलो. ह्यांनी सांगितलं नाही तसं चाललं बघा. हुकाचूक झाली थोड्यातनं. तरी म्हणलं आत्यांना घरी या म्हणलं कशा आलं नाही, ह्यांच्या लक्षातच नाही वाटतं सांगायचं. मग आता आत्या फोनवर सांगत होत्या मला. तर सगळं झालं आवरून इथून तिथून. थोडंसं तिला बरं वाटत होतं, माझं कामात मन लागलं, पण परत तशी करायला लागली. आता चपात्या करा पीठ मळणार होते, काय करावं ते कळना. बघू ह्यांना फोन करते आणि बघू काय होतंय ते. जरा जाऊ म्हणलं तर मग जावं लागेल, कणिक नाही मळत. बघू तरी ह्यांनी नुसतं कणिक मळते, काय करू तेच कळना. धड मळते पण म्हणते नाही पण म्हणते. बाहेर नाही पर्यंत कणिक मळते, भाजी राहू देते आता निसायचीच. दुपारपासून राधूने काय खाल्लं नाही. आता डाळ आणि भात लागले शिजायला टाकायला. तर इथं पाणी ठेवलं गरम कराय. सकाळचा भा वरण आणि थोडासा भात आहे, पण भात ताजा करावा म्हणलं तर चला करते आता.
मामा तिच्या ठिकाण चुपचाप.
आता वाजले सहा आणि आता आम्ही चाललो दवाखान्यात. गरम पाणी घेतलं करून, भात वरण पण घेतला आणि मग अशी चहा केला होता. अश्विनी ताई त्यांच्या मम्मी म्हणजे सासू आलते आणि त्यांच्या मामी. व्हिडिओ काय घेतला नाही कारण रात्रीचं दुखतंय आणि त्यांना पण गडबड होती. तरी गरम पाणी घेतलं, एवढं फिल्टरचं पाणी संपलं होतं तेवढंच घेतलं. आणि शिल्लक भात आहे बघा. तर चाललोय आता हॉस्पिटलला आणि इथल्या मुली पण आल्या तिला बघायला. इकडं राधूचं पण आवरलंय, रडत होती बघा. म्हणलं आता जायचं ते चल. गन पावडर केलं, तेल लावून वेणी घातली. इकडे ह्यांनी भांग पाडतात. राधूला राधूलाच म्हणते दुर्गाला महागारी आणा. होय हो, राहायची नाही घरी आता. आता आत्यापाशी सोडा थोड्या वेळानं. अश्विनी ताईंनी बिस्किट आणली होती क्रीमची. चल बाळा, दुखतंय राधू, बाहेरातलं इंजेक्शन त्याच्यामुळे. हॉस्पिटलला आलो, लय दुखत होतं तिचं बघा. मग सलाईन लावली, सलाईनमध्ये दोन तीन इंजेक्शन सोडले बघा.
पोट दुखतंय राधू.
मग ती जरा बरं वाटायला लागलं तिला. आता पहिली सलाईन लावली बघा, ही बॉटल आहे, अशा दोन तीन चार बाटल्या आहेत बघा. तर लावली आता, बघू कसा फरक पडतोय ते. तर पहिली बाटली संपली, दुसरी पण संपत आली. आणि इकडं बघा कोण कोण आलं. राधूला भेटाय आले की हसायला लागले राधू. ह्या दोघी तिघीला बघितलं. पूजा आलते आधी दहा पंधरा मिनटं, परत राणी आणि ताई पण आलते परत पाठीमागून. तर राणी माऊनी काय आणलंय ग? नारळ पाणी आहे का नाही? दुखतंय दुखतंय ग तिचं, दुखतंय. गोळ्या द्यायच्यात आता, झोपतो परत. उलट होतंय, उलट होतंय.
उचलता येत नाही का?
आता उद्याचे दिवस
नाही ना, तिला झोपवते की पलीकडं.
आता कधी डिस्चार्ज द्यायचा?
तर हे बघा औषध आणायचं सिरप, पण ते भेटाना म्हणून दुसऱ्या मेडिकलमध्ये आणायला सांगितलं. तर ते मगाशी बारकी सलाईन लावलेले संपले, लय रडले.
ए मी मला ऐक झालं त्यांची आता काय पैसे दे.
इंजेक्शन सोडलं होतं तो का ते छोटी बाटली, पोटाचं इंजेक्शन सोडलं होतं, लय रडले मोठे मोठे, संपूस तर रडत होते.
माझ्या वाटणीचं असतं ते. माझ्या वाटणीचं असतं. थांब पलीकडे असतं ते. थांब थांब पलीकडे.
मग आता हे लावले, म्हणायची मम्मी सलाईनच नको लावाय, म्हणलं ह्यात नाही इंजेक्शन.
हा थांब पलीकडे आले इकडे दे ती पोरे इकडे दे तिथं दिलं नसतं इकडे दे मला मला दे.
तर आता पूजाने इथं राणीने आणलाय कलिंगडचा ज्यूस.
अगं ती दे ग मला. अ- ए तुला कळतं का सांगितलं?
इतक्या ती रडत होती तेव्हा नाही चेष्टा करायला, आता शिका आलाय तो.
ए ए ए पोरे
होय होय
अहो ती कर्णाची ही जमती.
ए अगं इकडे बघ खाली बघ. अरे मग काय इडी होय तुला खुनवाय.
माहिती मला, कळलं की कळलं की मला मगाशीच
जरा थोडं माझ्याकडे लक्ष दे.
अगं अख्खा नारळच घेऊन बसली होती ती पेला दुर्गी ती पेला नारळ फुटली, कांडी तुटली, लागली रडाय, उतरली खाली.
रडायला लागले.
चल म्हणलं पप्पाकडे बाहेर गेलो. मला म्हणती कॅडबरी आणायची की त्या मेडिकल मध्ये. वर गेलो, कॅडबरी घेतली. कॅडबरी काय कोणाच्या हातात दिली नाही, एकटीनेच संपवली.
एकटीने एक खाल्ले, एकटीने एक खाल्ले आणि त्या मुलाने आणि राधूने एक खाल्ले अर्धे अर्धे. हे राधू दुर्गा.
ती बघा की द्यायना कशी.
ते राहिलेलं माझंच आहे तसं काय नाही.
आता आम्ही काहीतरी ज्यूस का काहीतरी घेत होतो, तिथे एक लेडीज आली. पूजा म्हणते, तुम्ही पूजा ताई ना? ती म्हणते हो, आम्ही तुमचं बघतो. मी म्हणते
ती म्हणली स्वतःहून, मी नाही म्हणलं, मी नाही म्हणलं.
काय बघतो मला लग्नानंतर शिकला का?
तर शेवटचं बघा सलाईन संपलं, पण मॅडमने सांगितले पोट दुखायचं राही ना एक इंजेक्शन सोडायचं म्हणून परत आणखीन सलाईन लावली.
हा, लग्न झाल्यानंतरच. अहो कुठे आहेत? या की राधाकडे. अहो
इंजेक्शन सोडायचं बघा एक, आत्ता जाताना अर्धा तास झालं संपलेले.
अहो मी या किती थोडंच राहिलंय सलाईन.
दुखत नाही ना दादा हे? मग अशी लय रडत होते
सारखी तीनदा तीनदा काका काका
नाही
का तीच आहे?
करते.
नाही ना, नाही.
नाही दुखत असा दुखणार.
हे बाळा आता जायचंय घरी.
अहो आता भाऊजी इकडनं जाणार, रा- आणखीन राहिले एक बाटली लावली, बाटली नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज दुसरा दिवस आहे बघा, ह्याला हॉस्पिटलला न्यायचं सलाईन लावाय. आम्ही जाणार आहे दुसऱ्या दवाखान्यात. उठले बाळा सकाळी उठले, मोबाईल बघितलं, झोपली. म्हणली मम्मी माझं दुखायचं राहिलं, मला शाळेत जायचं. म्हणलं नाही बाळा, ते थोडा राहत असतं परत हाय असं होतं नाही.
मम्मी आपल्याला
उठ आता जायचं साडेआठ वाजले.
कोण आलं होतं ह्याला सोडत?
हो मला आप्पा आलं पण मी दार उघडायच्या आधीच निघून गेलो. हो म्हणला उठ के उरकायचं उठ. साडेआठ वाजल्या, नऊ वाजता बोलवलं होतं. सकाळच्या पारी लव लवकर उठले बघा. बाहेरचा पारुसा काढला, भांड्याचा पाळा घासला, राडा आवरला. आता थोडंसं पीठ मळावं म्हणलं, नाही तर नाश्त्याला काहीतरी करावं म्हणलं. व माताशा आलाय, आंघोळ नाही केली. हो का दुर्गा पण उठली. तर आता उरकते, अर्ध्या तासात पटापटा पाणी तापवलंय. ह्यांना आंघोळ्या घालायला होती ओमला आणि दुर्गाला ह्यांच्याबरोबर. तर नाश्त्याला काहीतरी बनवते, ह्याचं उरकते. हे दुर्गा राधू हां ह्याचं उरकते पटकन.
मम्मी बरं बरं होते मम्मी.
तर ड्रेस काढायची पंचायतच झाली मला. तर ते ड्रेस कापूनच काढावं थोडं, परत शिलाई टाकावं ह्याला. हो राधू शिलाई मारून आणा. चल उठ, चल झालंय आवरलंय सगळं. पप्पा हो उरकायचंय. मला उचकी लागते मध्ये म्हणून माझा शब्द चुकत्यात बोलताना. तर बघा झालं सगळं. काल झोपायला सॉरी रात्री झोपायला एक वाजले सगळं आवरून हे करून, ह्याचं औषध पाणी तिला नारळ पाणी परत आणलं. तर दोनदा यायच्या टायमाला डॉक्टरने सलाईन सोडलं, सलाईन संपली होती तर सलाईनमध्ये इंजेक्शन सोडलं बघा, तुझं पोट दुखत होतं म्हणून.
दोघे मोठे मम्मी मम्मी तुक्या
मग इथं येऊन उरकायला हे कराय गोळ्या औषधं हे देऊन एक वाजले झोपाय उठून उरकलं लवकर. तर बघा एका व्हिडिओखाली कालच्या माझ्या बघा एक अशी कमेंट आली ती, नाव पण माहिती सांगू काय, कारण की ती माझी लाज काढते, मग नाव सांगाय काय आता अडथळा नाही ना, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलं असेल. तर अशी कमेंट होती, तुला लाज कशी वाटत नाही, पोरगी आजारी व्हिडिओ काढते. अगं बाई म्हणा, मी माझं सगळं कामधंदा आवरून माझ्या पोटाला न खाता तिचं आवरून त्या लेकराचं बघून औषध पाणी चारून तिला बरं वाटल्याच्या पुढं मी व्हिडिओ काढते. असं बिनलाजाने तिचं दुखतंय आणि ती रडते, मी असं व्हिडिओ काढत नाही आहे बघा. तर अशी कमेंट आली होती. तर माझं मी माझ्या लेकरांचं आवरते, घरचं आवरते, माझ्या जीवाचं रांग करून धावपळ करते. मग तिथनं पुढं तिला बरं वाटलं, सगळं नीटनाटकं झालं, व्हिडिओ काढते, मग तुम्हाला दाखवते. तर ती म्हणते तुला लाज कशी वाटत नाही, पोरीचं दुखतंय आणि तू व्हिडिओ काढते. असं नाही की सगळं कामधंदा ठेवत आणि नुसतं कॅमेरा धरून अशी तिच्या पुढं बसते म्हणून. ह्यांनी आम्हाला बघा नुसतं हॉस्पिटलला सोडायचं आणि घरी निघून यायचं त्यांचं काम बघायला. तर सगळं मी मेडिकल पण मीच आणायचे, गोळ्या हे सगळं तिचं बघायचे, तिला बाथरूमला सगळं मीच करत होते. आणि कुशालाच म्हणते तुला लाज कशी वाटत नाही, माझी लाज काढण्याऐवजी मी आधी किती काय करून व्हिडिओ काढते ती बघ म्हणावं, ते तुला काय माहिती म्हणावं. एवढं माझं स्वयंपाक हे करून धावपळ करून मग तिथनं पुढं काढते म्हणावं. हे राहतो उठा आवरायचं. तर जाऊ द्या, असतंय पन्नास ह्यातनं एखादी वाईट कमेंट, पण सांगावं म्हणलं विनाकारण नाही काढत. असं पण नाही की ती मोठ्या मोठ्या रडते मग व्हिडिओ घेते आणि तुम्हाला दाखवते. तिला बरं वाटल्याच्या पुढंच मी दाखवते तुम्हाला. उठ चल उठ उठ, डॉक्टरने बोलवलंय. फरक पडला बरं काय एवढा तेवढा, पण तरी पण आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला चाललोय. तिचं राहून राहून रात्री काल दिवसभर दुखत होतं, दुसरीकडे न्यायचंय तिला आता. चल की बाबा उठ, चल तुला आंघोळ घालते.
दुसरं कसं काढायचंय दुसरं.
एक जण पप्पा संग आंघोळ करा, राधूला आंघोळ घालते. त्या ड्रेसचं का मला टेन्शन आलंय, काढू कसं ते बघू आता. डोकं चलन तसं, कारण ती ना असं लांबत नाही बाहीमध्ये, ती होतंय गुत्तय, सुई मोठी आहे. आव आव चला.